एका नवीन व सोप्या पद्धतीने भट्टीसारखे कुरकुरीत खारे शेंगदाणे घरच्या घरी जर तुम्हाला बनवायचे आहे तर हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. अगदी कोणालाही सहज बनवता येईल अशी ही सोपी आणि एक नवीन रेसिपी आहे. त्यासाठी मंडळी संपूर्ण रेसिपी बघा आणि असे खमंग कुरकुरीत भट्टीसारखे खारे शेंगदाणे तुम्ही देखील आत्ताच बनवा. तर त्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतले आहे. घरात आपण जे वापरतो रेग्युलर तेच शेंगदाणे घेतले आहे, वेगळे शेंगदाणे आणले नाही. तर मापाने अर्धा किलो हे शेंगदाणे आहे. तर त्यासाठी एक कुकर मी घेतलेला आहे, त्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकून घेऊया. पाण्यासोबतच आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण आहे दीड चमचा. म्हणजे कसं आहे, पाण्यात व्यवस्थित हे मीठ विरघळेल आणि शेंगदाणे आपले त्यामध्ये शिजतील व एक खारटपणा त्याला आतून मिळेल, म्हणून पाण्यात मीठ टाकणं गरजेचं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण कुकर लॉक करायचा आणि फक्त कुकरची एकच शिटी आपल्याला करायची आहे, यापेक्षा जास्त शिट्या करण्याचं काम नाही. आणि अजून लक्षात असू द्या की गॅसचा फ्लेम हा नेहमी कमी ठेवायचा आहे. कमी गॅस फ्लेमवर एक शिटी आपल्या झालेली आहे, गॅस बंद केला आणि जसं कुकर थोडं थंड झालेलं आपल्याला जाणवतं तेव्हा आपण हे ओपन केलं. तर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी छानपैकी हे शेंगदाणे फुलून आलेले आहेत. डबलने हा शेंगदाणा जाडसर दिसत आहे आणि हलकेशा सुरकुत्या देखील यावर दिसत आहे. तर हे शेंगदाणे झाले आहेत तयार भाजण्यासाठी. पण त्याआधी यातील जे पाणी असतं ते आपण संपूर्ण काढून घ्यायचं, यामध्ये ओलावा आपल्याला नको, म्हणून इथं गाळणीमध्ये आपण हे सगळं पाणी निथळून घेऊया. आणि जेव्हा संपूर्ण पाणी निथळून होईल, थोडं हलकंसं याला गारवा येईल, तेव्हा आपण एका कॉटनच्या कापडावर हे फॅनखाली वाळवून घेऊया. तर मंडळी इथं आपल्याकडे जसा टाईम आहे त्यानुसार आपण हे वाळवायचं. मात्र जर तुमच्याकडे भरपूर वेळ आहे आणि जास्त प्रमाणात बनवायचं आहे तर आदल्या दिवशी तुम्ही असं हे तयार करून दुसऱ्या दिवशी शेंगदाणे भाजायला घेऊ शकतात. पण आपल्याला हे लगेच बनवायचे आहे, त्यासाठी मी वीस मिनिटानंतर हे चेक केले तर वरून याला अजिबात पाणी हे दिसत नाही, मात्र यात थोडा ओलावा हा असतोच. तर काही हरकत नाही, आता आपण हे भाजायला घेऊया. तर इथं एक जाड बुडाची मी कढई घेतली आहे. कढईमध्ये आपण आता मीठ टाकून घेऊया. तर फक्त दोन चमचे मिठाचा वापर मी इथं करत आहे, म्हणजे कसं आहे आपलं मीठ जास्त वाया जाणार नाही आणि या मिठाचा पुरेपूर वापर आपण करून घेऊया. तर बघा मीठ असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर यावर आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. म्हणजे कसं आहे हे कढईला चिटकून राहील आणि सतत तापत राहून आपले शेंगदाणे खमंग भाजले जातील. तर पाणी टाकल्यानंतर हलकंसं आपल्याला हे गरम करायचं आहे, एकदम कोरडं करायचं नाही. जसं हे हलकंसं गरम होतं तेव्हा यामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे. आणि आता देखील गॅसचा फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे, म्हणजे मंद गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहे. इथं घाई करायची नाही, थोडे कष्ट इथे आपल्याला लागतात, मात्र अगदी कुरकुरीत आणि खमंग आपले शेंगदाणे एकसारखे भाजले जातात.
तर पहिल्या वेळेस तुम्ही बघू शकताय संपूर्ण मिठाची कोटिंग या शेंगदाण्याला छान आलेली दिसते. यात थोडा ओलावा हा आपल्याला दिसतो, त्यामुळेच हे मीठ यावर चिकटलेलं आहे. आता हळूहळू जसजसं हे भाजले जातात तसतसं हे मीठ कोरडं होत जातं आणि साल देखील सुटत जाते. मात्र अजूनही यामध्ये ओलावा दिसत आहे, त्यामुळे आपण अजून काही मिनटं भाजून घेऊया. तर सतत हलवत तुम्ही बघू शकताय काही वेळाने म्हणजे जवळपास दहा ते पंधरा मिनिटाच्या अवधीमध्ये आपला हा शेंगदाणा एकदम खरपूस भाजला गेला आहे की नाही ते कळतं. साल आरामात निघाली, रंग खूप सुरेख आलेला आहे शेंगदाण्याला. तर असेच शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. आता बस आपण हे झाऱ्याच्या मदतीने मीठ सगळं गाळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. शेंगदाणे हे मी दोन बॅचमध्ये भाजत आहे. तर पहिली बॅच आपली भाजून तयार झालेली आहे. रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि आवाज अगदी टणाटण. तर मंडळी याच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅच देखील भाजून घ्यायची आहे. आणि काही एक कठीण नाही, अगदी तुमच्या मनात आलं की आपल्याला खारे शेंगदाणे बनवायचे आहेत, कुठे फिरायला जायचं आहे, सोबत न्यायचे आहे आणि आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तर त्या उपवासाला असे खमंग खारे शेंगदाणे तुम्ही लगेच घरी बनवू शकतात. तर कसे वाटले तुम्हाला हे आजचे खारे शेंगदाणे? आहे ना मस्त? तर पटकन असे शेंगदाणे बनवा आणि अशा एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून याचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. अशा छान छान भरपूर व नवनवीन रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.